भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने, संविधान दिनाच्या निमित्तानं लातूर शहरामध्ये आज बाबासाहेब आंबेडकर पार्क ते संविधान चौकापर्यंत भव्य अशी संविधान सन्मान तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीला झेंडा दाखवण्यासाठी जिल्हाधिकारी महोदया, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब, महानगरपालिकेचे आयुक्त, समाज कल्याण आयुक्त यासोबत लातूर शहरातील संविधान प्रेमी असणारे सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. लातूर शहरामध्ये ही रॅली लक्ष वेधून घेत होती. कालिदास माने यांच्या शाळेच्या वतीनं आणि विविध शाळांच्या वतीनं वेगवेगळी पथनाट्य या ठिकाणी सादर करण्यात आली. आज भारतीय संविधान दिवस आहे आणि पंच्याहत्तर वर्ष होत आहेत आणि म्हणून या संविधानाच्या दिनानिमित्ताने भारतीय संविधान आपल्या सर्वांना अखंड भारताला एक ठेवण्यासाठी काम करतं. या देशातील तमाम सर्व जाती धर्मातल्या लोकांना एक करण्याचं काम करतं. हा देश अबाधित राहावा, हा देश या देशाचं स्वातंत्र्य टिकून राहावं, या देशातल्या लोकांना समता, समतेनं, स्वातंत्र्यानं, सामाजिक न्यायानं आणि सामाजिक बंधुत्वानं जीवन जगता यावं, या सर्व गोष्टींचा अं, एक म्हणजे ज्याला म्हणतो आपण एक हमी भारतीय संविधान देतं. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या निमित्तानं या संविधानाच्या प्रती निष्ठा ठेवून आपण या संविधानाचा आपण गौरव केला पाहिजे. आणि म्हणून आज संविधान गौरव करण्याचा दिवस, गौरव दिन आहे आणि म्हणून प्रत्येक भारतीयाने या ठिकाणी संविधानाच्या प्रती आपली निष्ठा व्यक्त केली पाहिजे. सर्व लोकांना मी या संविधान दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष, सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून आपण पूर्ण भारतभर हा संविधान दिन साजरा करतो आहोत. आज लातूरमध्येही या संविधान समितीचे सगळे पदाधिकारी यांनी सुद्धा एका सुंदर रॅलीचं आयोजन केलं. या निमित्ताने पंच्याहत्तर मीटरचा तिरंगा ध्वज संविधान दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी त्याचा सन्मान रॅलीच्या रूपांतरात करण्यात आलं. आणि साने गुरुजी संकुलातील तेरा चौदा शाळेतील विद्यार्थी, त्यामध्ये विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे विद्यार्थी, प्रचंड रॅली, जवळजवळ एक किलोमीटर विद्यार्थी एवढी मोठी रांग त्यामध्ये सहभागी होते. आणि यामधून एक चांगला संदेश, संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाली, संविधानानं आम्हाला एवढं मोठं दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही देण आहे. आज जगामध्ये सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र म्हणून आपला भारत आहे. आणि या संविधानाचे संविधानकार आदरणीय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, खरंच किती त्यागाने हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. आज एवढ्या मोठ्या देशामध्ये आम्ही गुण्यागोविंदानं राहतो ते संविधानामुळं, आणि हे संविधान देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. या निमित्ताने लातूरकरांना अभिमान वाटेल अशा प्रकारचा एक उत्साही संविधान दिन आज लातूरमध्ये संपन्न झाला. आणि म्हणून या समितीचे सगळे पदाधिकारी, आदरणीय बंटीजी योडी गायकवाड, त्यांचे सगळे पदाधिकारी, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि संविधान दिनाच्या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला त्या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन थांबतो.
आज भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. भारतीय संविधानाचा आज जन्मदिवस आहे, त्याचा वाढदिवस आहे आणि पंच्याहत्तरव्या म्हणजे अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केल्यामुळं लातूरकरांच्या वतीनं आणि पूजनीय भंते पयारंजी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या धम्म आपलं आम्ही या पंच्याहत्तर फूट तिरंगा ध्वजाचं रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. की या रॅलीच्या माध्यमातून संविधानाची जनजागृती, संविधानाच्या मूल्याची जनजागृती आणि संविधानाने या देशाला काय दिलं, पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधानानं काय बदल घडवून आणला, अशा पद्धतीचं या ठिकाणी मेसेज देण्याचं कार्य आम्ही या आमच्या संविधान सन्मान समितीच्या वतीनं या ठिकाणी देण्याचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या संविधान सन्मान रॅलीमध्ये कालिदासजी माने सर आणि त्यांचं सर्व शिक्षक वृंद, सर्व त्यांचे विद्यार्थी याच्यामध्ये आज अतिशय उत्साहाने या ठिकाणी सामील झाले. त्यांनी पथनाट्य सुद्धा पथनाट्याच्या माध्यमातून संविधान या देशाला काय देत आहे आणि संविधान म्हणजे या देशाचा, या देशातील प्रत्येक नागरिकाचा श्वास आहे, तर अशा पद्धतीचं त्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून समाजाला या ठिकाणी संदेश दिलेला आहे. मी या ठिकाणी संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.